आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
दादी, चलो आपको छोड़ देता हूँ।
आपके पास बहुत सामान है, मैं कैसे बैठूंगी?
अरे दादी, सीका की SYD है, बहुत जगह है।
अरे वाह!
चल पड़ा वो जिंदगी के साथ, नर्म दिल में थी मजबूत बात, ना रिश्ता न जान पहचान, फिर भी निभाई अपनी शान।
ये नजारा कह गया बहुत, जहाँ करुणा अब भी है सचमुच, सवारी नहीं बस एक सहारा था, इंसान आज भी सबसे प्यारा।
अरे,
ये पेट्रोल के लिए बेटा, रख लो।
दादी, इलेक्ट्रिक है, इसमें पेट्रोल जितना कोई खर्चा नहीं लगता है। आप मुझे बस थोड़ा प्रसाद खिला दो।
बेटा, आपके दिल में बहुत जगह है, आप बहुत तरक्की करेंगे।
Thank you दादी।
सीका SYD, सिर्फ बड़ी नहीं, बड़े दिल वाली स्कूटर।
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
इंदोर हैदराबाद महामार्गाच्या योग्य मोबदल्यासाठी शेतकऱ्याचे पूर्णा नदीमध्ये जलसमाधी आंदोलन. पोलिसांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये संघर्ष. डंपरची एसटीला धडक, 19 प्रवासी जखमी तर 7 गंभीर. मुक्ताईनगर तालुक्यातील घटना.
घर बांधताय मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ACC, Shri जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver, Navin Savda Road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number 9822608970 व 8329674470.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश। 140 किलोमीटर्स की range, full digital display, mobile and GPS connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे ज़रूरी बात, जीरो मेंटेनेंस। बुक कीजिए अभी Seeka SYD, the big e scooter.
शेतकऱ्यांच्या आंदोलनादरम्यान पोलिसांमध्ये व शेतकऱ्यांमध्ये धक्काबुक्की झाल्याचे प्रकार लक्षात आले. आंदोलनात शेतकऱ्यासह कुटुंबीय मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आहेत. जलसमाधी आंदोलनादरम्यान सत्तेतील शिंदे गटाचे स्थानिक आमदार ही सहभागी झाले आहेत. शेकडो शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले असून पोलीस प्रशासनाने आंदोलनांना रोखताना मोठा गोंधळ पोलिसांमध्ये आणि आंदोलनांमध्ये सुरू आहे. यामुळे आपल्या मागण्या करण्यासाठी शेतकरी हे रस्त्यावर उतरले असून जलसमाधी आंदोलनाकडे वळले आहे. या गंभीर प्रश्नाकडे प्रशासनाने लक्ष देऊन शेतकऱ्यांना योग्य मोबदला देण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.
शेतकरी काय जीवावर बेतले काय?
मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
सपनों की रफ्तार हो तेज, हर कदम हो मजबूत और भरोसेमंद, स्टाइल भी हो स्मार्ट और पैसे की बचत भी। अब मुझे चाहिए सिर्फ S bolt. S bolt, C का S bolt. Smart choice, smart life.
Muktainagar तालुक्यात भरधाव डंपरने एसटी बसला जोरदार धडक दिल्याने बस चालकासह 19 प्रवासी जखमी झाल्याची घटना तरोडा ते रुईखेडा दरम्यान शनिवारी दुपारी 2 वाजता घडली. या जखमीपैकी 7 जणांची प्रकृती गंभीर आहे. त्यांना उपचारासाठी जळगाव येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात हलविण्यात आले आहे. मुक्ताईनगर आगाराची बस क्रमांक MH 20 BL 2944 Muktainagar Malkapur दुपारी मलकापूरकडे जात असताना तरोडा ते रुईखेडा दरम्यान गौण खनिजाने भरलेले डंपर MH 30 BD 2418 वेगात समोरून आले आणि बसला जोरदार धडक दिली. धडकेमुळे बसच्या पुढील भागाचे मोठे नुकसान झाले. या अपघातात 19 प्रवासी जखमी झाले असून यात चालकाचाही समावेश आहे. जखमीवर मुक्ताईनगर ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. या अपघाताप्रकरणी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात वाहक अतुल गोविंदा भोजने यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर गौण खनिज वाहतूक करणारा संबंधित डंपर चालक फरार झाला आहे. तपास मुक्ताईनगर पोलीस करीत आहेत.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.